कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि पद्धतीने मारण्यात आले हे पद्धत चुकीची आहे जालना जिल्ह्यातली ही घटना आहे भोकरदन इथली ही घटना आहे तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळ्याच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा फोनाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक वचकपासण्याची आवश्यकता आहे पण या एकंदरीत प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगांनी शंभर टक्के वस्तुस्थिती काय झाले काय नाही मी तिथल्या एसपींशी सुद्धा बोललेलो आहे कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं फक्त दोनच आरोपी आहेत परंतु जर कैलास बोराड इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे शिरोड तालुक्यातील अमानुस महाराणीचा व्हिडीओ समोर आलेला आहे सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे अतिशय क्रूरपणे त्याने देखील दे दे मारहाण केलेली आहे पैशांची उधळपट्टी केलेली आहे काय तुम्ही स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत किती जी घटना आहे ही घटना दीड वर्षापूर्वीची आहे मी नाकारत नाही सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसत तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरोड तालुक्यातली नाही बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल करा तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं स्पष्टपणे आमच्या दोखरण साहेबांना सांगितलं पण दमन या यंत्रणेचे देखील आरोप करण्यात आले सध्या दमन या मंडळी टक्के आशीर्वाद आहे असं दस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग ठिया मांडणार विधान असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का काहीतरी विनाकारण बोलू नये मी स्पष्टपणे कालच सांगितले समोरचा जो कोणी पीडित असेल तो, पुड़ा फिर आते तो, प्रते तो, सही तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्यात यावी आहे व्यक्ती आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी एवढंच माझं त्याची समर्थन मी केलेला नाही तो जर मी मानला तर त्याची मी भेट घेई मला काय भेट घ्या मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो मी आता तो, तो पाठीमागा असे काय है उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे